नमस्कार, मी अनिल दुबदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मी स्वागत करतो.
इंदिरा देवी जाधव न्यू इंग्लिश स्कूलमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. गडहिंग्लज तालुक्यातील नूळ येथील इंदिरादेवी जाधव न्यू इंग्लिश स्कूल येथील टेक्निकल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या इयत्ता दहावी बारावी बोर्ड परीक्षा, स्पर्धा परीक्षा व खेळाडूंचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी प्राचार्य टी बी देसाई होते. याप्रसंगी डॉक्टर विजयसिंग शिंदे, जयसिंगराव चव्हाण, अजित वाळकी, वैशाली शिंदे, सुनील शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी नववी, दहावी, बारावी scholarship, M P S P परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थी आदर्श खेळाडू यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान देऊन सत्कार करण्यात आला. गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आली. अंजली चव्हाण या विद्यार्थिनींना बेस्ट स्टुडंट ऑफ the इयरचा गौरव देऊन गौरवण्यात आले. माजी प्राचार्य विनोद नाईकवाडे, सुनील शिंदे, अजित वाळकी, कोजी माशीचे चे चेअरमन सचिन शिंदे, शेखर कुरणे, अश्लेषा शिंदे, श्रुती साखरे यांनी मनोगत व्यक्त केले. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. कलावलय ग्रुपच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. पर्यवेक्षक संजय जाधव यांनी प्रास्ताविक केले. श्रीशैल साखरे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे संस्थापक कार्यक्रमास संस्थापक संचालक रामगोंडा पाटील, प्रकाश तेलवेलकर आदीसह शिक्षक, शिक्षक कर्मचारी व विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. संकेश्वर येथील श्री नामदेव शि दैविकी शिंपी समाजच्या वतीने श्री संत शिरोमणी नामदेव राय यांचा सहाशे पंच्याहत्तरवा संजीवनी समाधी सोहळा कार्यक्रम रविवार दिनांक वीस जुलै ते बुधवार तेवीस जुलै अखेर विविध कार्यक्रमाने विठ्ठल मंदिर मंदिरात गांधी चौक येथे पार पडणार आहे. मंदिरात पहाटे सहा ते आठ वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी व श्री संत नामदेवराय आणि इतर संतांना महाभिषेक, यानंतर साडेआठ वाजता ध्वजपूजन व अधिष्ठान रूपी श्री संत नामदेवराय उत्सव मूर्ती विराजमान करून पूजन करण्यात आले. श्री संत नामदेवराव गाथेचे पूजन कार्यक्रम उत्साहात पार पडला. सकाळी आठ ते सायंकाळी सहापर्यंत श्री नामदेवराय गाथ गाथांचे चक्री पारायण मंदिरात चालू आहे. सायंकाळी सहा ते आठ मंदिरात ना नामदेव महिला मंडळ यांचा हरिपाठ भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मंदिरात चार दिवस धार्मिक कार्यक्रम नित्यनियमाने चालू राहणार आहेत. संत महाराजांचे प्रवचन प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक तेवीस रोजी दुपारी बारा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सायंकाळी चार ते आठ दिंडी सोहळा श्री संत.
नामदेवराय गाथा भव्य दिंडी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात समाजाध्यक्ष नारायण उंडाळे, उपाध्यक्ष सतीश मुळे, भानुदास बोंगाळे, गणेश कोळेकर, अनिल जवजाळ, संजय कोळेकर, गंगाधर गोंदकर, उमेश मिरजकर तसेच नामदेव सौदारे सोसायटीचे अध्यक्ष श्रीनिवास कोळेकर, उपाध्यक्ष आनंद काकडे, किरण खटावकर, कपिल कोळेकर, चरण खटावकर, प्रसाद भागवत समाजचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा लाभ सद्भक्तांनी घ्यावा असे आवाहन श्री नामदेव शिंपी दैविकी समाज संकेश्वर यांच्या वतीने करण्यात आले.
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला नियमित भेट द्या. व्हिडिओ न्यूज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.